दोन संख्यांचा गुणाकार दिलाय, दोन संख्यांचा गुणाकार किती दिलाय? 5040. हां, लसावी दिलाय 210 आणि मसावी विचारलाय. मसावीची 5 पट विचारले, बरोबर. मग अगोदर मसावी काढावं लागेल. मसावी एक्स मानू आणि मग त्याची 5 पट काढायची, म्हणजे 5xची किंमत काढायची, बरोबर. 5xची किंमत काढायची. तुम्ही अगोदर मसावी काढा म्हणजे एक्सची किंमत भेटेल. आणि तुम्हाला काय विचारलं प्रश्नात? मसावीची 5 पट किती, तर मग एक्सची जी किंमत येईल त्याला किती गुणायचं? फक्त 5 ने गुणायचं. हां, मग आता आपल्याला सूत्र माहीत आहे कोणतं? दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. दोन संख्यांचा गुणाकार दिलाय 5040, लसावी दिलाय 210 आणि मसावी आपण एक्स मानलाय. 210 गुणाकारात इकडे आल्यानंतर 5040 भागिले 210 बरोबर एक्स. शून्याला शून्य कट झाला, 21 1 21, 21 दोन्ही 42, 50 मधून 42 गेले, 8 राहिले, त्याच्यावरती घेतले 4, किती झालं? 84 झालं. 21 चोक 84, एक्सची किंमत 24 आली, म्हणजेच मसावी किती आला? 24. परंतु तुम्हाला मसावीची 5 पट काढायचे, तर 24ला किती निघूनणार तुम्ही? 5 निघूनणार. 24 5 120. बघा उत्तर बरोबर आहे, चेक केलं तुम्ही? जायचं पुढं. चला पुढची अडचण बघूयात. 6 काय सांगितलंय? मसावी दिलाय 6, लसावी आहे 72. एक संख्या 18 आहे, तर दुसरी संख्या किती असं विचारलं. दुसरी संख्या काय म्हणली? एक्स. सूत्र कोणतं वापरायचं इथं?
दोन संख्यांचा गुणाकार म्हणजेच पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी. दोन संख्यांचा गुणाकार करायचा. पहिली संख्या कुठली आहे? 18. दुसरी संख्या कुठली आहे? एक्स बरोबर लसावी किती? 72 आणि मसावी किती? 6. 18 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर एक्स बरोबर 72 गुणिले 6 भागिले 18. 18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 चौक 72, 6 चौक 24. तर दुसरी संख्या कुठली आली? 24 आली. समजलं? बघायचा पुढचा प्रश्न. चला लक्ष द्या. 3/4, 5/6, 7/8, 9/10 यांचा काय काढायला सांगितलं तुम्हाला? मसावी. हे सगळे काय आहेत? अपूर्णांक आहेत. आणि अपूर्णांकांचा मसावी काढताना काय करायचं? अपूर्णांकांचा बघा एक छोटंसं सूत्र सांगतो तुम्हाला. अपूर्णांकांचा जर मसावी काढायला लावलेला असेल तुम्हाला तर अंश आहेत ना सगळे, त्या अंशांचा मसावी काढायचा आणि छेदांचा, त्यांचे जे छेद आहेत अपूर्णांकाचे, त्या छेदांचा काय काढायचा? लसावी काढायचा. या चार अपूर्णांकांचा तुम्हाला काय सांगितलंय? मसावी काढायला सांगितलं. तर अपूर्णांकाचं ज्यावेळेस मसावी म्हणजे जी क्रिया करायला सांगितलेली आहे ती कुठं करायची? अंशात करायची. मसावी कुठं काढायचा? अंशात. आणि छेदात काय काढायचा? लसावी. जर अपूर्णांकांचा तुम्हाला लसावी विचारलं असतं तर अंशांचा तुम्ही काय काढला असता? लसावी काढला असता. जे सांगितलंय ते कुठं काढायचं? अंशात. अंशांचा लसावी काढला असता आणि छेदांचा काय काढला असता? मसावी. कळलं? हे बघा सूत्र आणखीन ते पण लिहून देतो. अपूर्णांकांचा जर तुम्हाला लसावी काढायला सांगितला, लसावी काढायला सांगितला तर लसावी कोणाचा काढायचा? अंशांचा लसावी. आणि छेदांचा मात्र त्यावेळेस काय काढायचा? छेदांचा मसावी काढायचा. म्हणजे अपूर्णांकांचा मसावी काढायला सांगितलं तर अंशांचा मसावी काढायचा, छेदात लसावी काढायचा. आणि जर लसावी काढायला सांगितलं तर अंशात लसावी काढायचा, मात्र त्यावेळेस छेदात काय काढायचा? मसावी काढायचा. समजलं? समजलं? चला.
मग मी आता काय करणार बघा, मसावी काढायला सांगितलं म्हणल्यानंतर अंशांचा मसावी काढणार. आता मला सांगा 3, 5, 7 आणि 9 ह्यांच्यामध्ये सामायिक अवयव कोणता येईल? 3, 5 आणि 7 जर बघितलं तर तिन्ही संख्या कसल्या आहेत? मूळ संख्या आहेत. आणि 9 ही एकटी संयुक्त संख्या आहे. तर चारही संख्यांना एक शिवाय दुसरा कुठला सामायिक अवयव सापडेल का? नाही. म्हणल्यानंतर अंशांचा मसावी किती येईल रे? 1 येईल. आणि अंशांचा मसावी ज्यावेळेस काढला त्यावेळेस छेदांचा काय काढायचा? लसावी. मग कुठल्या कुठल्या संख्यांचा? 4, 6, 8, 10 यांचा लसावी काढायचा. हां, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे. अजून कशाने भाग जाईल? 2ने भाग जाईल. बे एक बे, बे दुने 4, 3ला 3 तसंच राहील. 2ने कशाला भाग गेला? ह्या 2ला एक भाग गेला आणि 4ला गेला, बरोबर. घालवायचा, ज्या संख्यांना जात नाही त्या संख्या तशाच ठेवायच्या, बरोबर. आता गुणाकार करा, 5 दुने 10, हां 10 त्रिक 30, 30 दुने 60, 60 दुने 24. तर छेदस्थानी किती आलं? हा पर्याय आहे का बघा बरं, किती आहे? ठीक, हे उत्तर आहे, लिहून घ्या. तिसरा प्रश्न सांगा काय? 1/3, 1/9, 1/27 यांचा आता एक लक्षात घ्या, ह्या पूर्णांक आहेत आणि या अपूर्णांकांचा तुम्हाला काय काढायला सांगितलं? लसावी काढायला सांगितलं. मग लसावी काढायला सांगितलं म्हणल्यानंतर सर्व अंशांचा काय काढायचा? लसावी काढायचा. आणि छेदांचा काय काढायचा? मसावी काढायचा. कळलं? सूत्र लिहितो मी तरी पण एकदा. अपूर्णांकांचा जर तुम्हाला लसावी काढायला सांगितलेला असेल तर लसावी काढण्याची क्रिया कुठं करायची? अंशामध्ये. अंशांचा लसावी, अंशात लसावी काढलं तर छेदांचा काय काढायचा? मसावी. छेदांचा मसावी. ठीक आहे. हां, अपूर्णांकांचा लसावी बरोबर अंशांचा लसावी छेद छेदांचा मसावी. हां, अपूर्णांकांचा लसावी 1 1 आणि 1 यांचा लसावी काय येईल? एकच येईल, बरोबर. आणि 3 9 आणि 27, 3चा 9चा आणि 27चा काय काढायचं आहे? मसावी. अशी मोठ्यात मोठी संख्या ज्यांना 3ला 9ला आणि 27ला भाग जाईल. कुठले? 3च आहे. 3 1 3, 3 त्रिक 9, 3 9 27. आता असा दुसरा अवयव नाही की ज्यानं 1ला 3ला आणि 9ला पण भाग जाईल. आहे का असा अवयव? नाही. त्यामुळे भाग इथंच थांबवायचा. मसावी किती आला? 3. छेदांचा मसावी काढायचा आहे. किती आला मसावी? 3. तर मग 1/3, 1/9 आणि 1/27 यांचा लसावी किती आला? 1/3. आहे का पर्याय? बघ बरं किती आहे. ठीक, लिहून घ्या.